आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दोन हजार चोवीसला म्हणजे आत्ता तीन दिवसांनी धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग दोन हा चित्रपट रिलीज होतोय. पहिल्या चित्रपटावर संपूर्ण महाराष्ट्राने प्रचंड प्रेम केलं. त्या चित्रपटाचा दुसरा भाग सुद्धा तितकाच सुपरहिट जाईल याची आम्हाला गॅरंटी आहे. त्यामुळं खूप चांगला झालाय सिनेमा, खूप आवडेल सगळ्यांना.
पाहिली जाते, सर्वांचं लक्ष या चित्रपटाकडे लागलेलं आहे, काय सांगा?
काही नाही, सत्तावीस तारखेला आता सिनेमा रिलीज होतोय. प्रेक्षकांसाठी त्याच बरोबरीने आम्हा नटांसाठी, सगळ्या टेक्निकल टीमसाठी सुद्धा खूप एक्साइटिंग गोष्ट आहे. खूप महत्वाचा दिवस आहे सत्तावीस सप्टेंबर. आम्ही पण खूप दिवस सिनेमा कसा होतोय, काय होतोय याची वाट पाहत होतो. सिनेमा रेडी आहे आत्ता, सगळ्या टेक्निकलिटीजमधनंही थ्रू झालेला आहे आणि आता सत्तावीस तारखेला रिलीजला सज्ज आहे. तर भाग एक मध्ये फार महत्वाची भूमिका होतीच, भाग एक भाग दोन मध्ये ती तितकीच किंबहुना थोडीशी जास्त महत्वाची आहे.
सर, प्रेक्षकांना काय आव्हान असेल, कारण की सर्व भाषांमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे?
नाही, सर्व नाही, हिंदी आणि मराठी या दोन भाषेत होणार आहे संपूर्ण जगभर. म्हणजे ऑस्ट्रेलिया, ॲडलेड, परत इकडं स्कॉटलंड, आयर्लंड, लंडन, अमेरिका, युएसला पण बऱ्याच ठिकाणी, असं बऱ्याच ठिकाणी चित्रपट रिलीज होतोय धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग दोन.
अर्थात वंदनीय दिघे साहेबांचाच हा सिनेमा होता आणि आत्ताही आहे. त्यांचे आयुष्यातले विविध पदर हे भाग एक मध्ये सामावणं शक्य नव्हतं, म्हणून तेव्हाच ठरवलं गेलं की भाग दोनही करणं आवश्यक आहे आणि तो केला. तर आता बघूया प्रेक्षक काय प्रतिसाद देतात आणि खात्री आहे की उत्तम प्रतिसाद देतील, कारण तितका सुंदर सिनेमा सरांनी केलेला आहे.
सर, भाग दोन मध्ये देखील उत्तम भूमिका होती. भाग दोन करत असताना कशा प्रकारे एखादा असा क्षण की असं वाटलं की खूप हा अवघड किंवा कठीण क्षण आहे?
एकच नाही, अनेक क्षण असे होते, कारण इतकं मोठं आणि महत्वाचं असलेलं व्यक्तिमत्व आत्ताचं साकारणं पडद्यावर ही काही सोपी गोष्ट नाही. पण अर्थात
तर सगळ्या प्रेक्षकांना एकच विनंती आहे, जेवढं प्रेम तुम्ही पहिल्या भागावर केलं आणि एक सुपर डुपर हिट चित्रपट दिला, दुसरा भाग अजून सुंदर, थरारक आणि साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे. तर साहेबांचं हिंदुत्व कसं होतं, त्यांचं म्हणणं काय असायचं, तर या सगळ्यावर या चित्रपटातून भाष्य आहे.
मंगेश देसाई जे आमचे सक्षम निर्माते आहेत आणि प्रवीण विठ्ठल तरडे जे मराठीतले प्रॉब्ली सगळ्यात बहुचर्चित आणि अतिशय यशस्वी लेखक दिग्दर्शक आहेत, तर त्यांच्या सहयोगाने ते लीलया पेलता आलं असं मला वाटतं. पण खूप धाकधूक आहे आता, लोकांना काय वाटेल, कसं वाटेल. आता ट्रेलर पाहून लोक खूप चांगला प्रतिसाद देत आहेत, पिक्चर पाहूनही देतील अशी खात्री आहे.
किंवा धर्मवीर दोन म्हणजे दोन्ही सिनेमाची जी पार्श्वभूमी आहे त्या सिनेमांमध्ये चांगले चांगले गुंड पण आवश्यक होतेच. म्हणजे तू तसा दिसतोस वगैरे असं मला म्हणायचं नाहीये, पण अशी एखादी चांगली भूमिका म्हणजे काय म्हणूया आपण की ह्या रोलला प्रवीण छान गेला असता असं तुझ्यातल्या दिग्दर्शकाला कधी वाटलं नाही का?
नाही, मुळात लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता या तिन्ही गोष्टी सांभाळताना माझं सगळ्यात फेवरेट दिग्दर्शन, त्याच्यानंतर रायटिंग, आणि जर रोलला कोणी मिळालंच नाही तर मी असं मी करतो.
हम्म. हा.
आता सरसेनापती हंबीरराव जसं मला करायचंच नव्हतं रोल, पण ज्या पद्धतीचा सिनेमा मी शूट केलाय त्यातलं हॉर्स रायडिंग किंवा मला आपला हिरो त्या पद्धतीचा दाखवायचा होता.
हम्म. अच्छा.
ते हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती होते राज्याभिषेकानंतरचे, तर त्यांची पर्सनॅलिटी तशी हवी होती, घोडा तसा पळवला पाहिजे त्यांनी, ही माझी मेहनत होती. मग मी अनेक नटांना भेटलो, पण ऍक्टर जे आपल्याकडे चांगले आहेत त्यांना घोडा चालवता येत नाही, ज्यांना अप्रतिम घोडा चालवता येतो ते जॉकी सारख्या बॉडीचे छोटे असे, त्यांची शरीरयष्टी नाही. आणि नेमकं माझ्या नशिबाने मी हॉर्स रायडिंग खूप केलेलं आहे पूर्वी, म्हणजे पुण्यामध्ये जे N D A national defence academy, मी तिथं हॉर्स रायडिंगला जायचो. मी आणि बाबासाहेब पुरंदरे यांचे चिरंजीव प्रसाद पुरंदरे आम्ही दोघे एकत्र करायचो. तर नंतर एक स्नेहल जी माझी बायको आहे, तीच मला म्हटली, अरे जे तू सगळीकडे शोधत फिरतोयस ना असा नट तूच आहेस, तर ती शरीरयष्टी पण आहे तुझ्याकडं, अग्रेशन बद्दल काही बोलायलाच नको, आणि तू आहे पण त्याच पट्ट्यातला, आणि आमच्या घरी पण सगळे हेच ना वॉरियर, म्हणजे आमच्याकडे अशी तीनशे साडेतीनशे वर्षाची जुनी तलवार आहे घरात, आमचे कोण जे बापजाते असतील त्यांची.
परंपरा आहे.
तर ती म्हटली तुला वेगळं करायचंय काय, तलवार पण तुझ्याकडे घरचीच घेऊन जा. तर मी म्हटलं असं नाही, डिरेक्शन करायचंय. तर ज्यावेळी मी ऍक्टरच्या भूमिकेत जातो तसं जसं दातेने यावेळी केलं, खूप अप्रतिम काम केलं. तर हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
पण मग मी कुणी मिळत नव्हता तसा, म्हणून मग मी हंबीरराव केला. तशी शरीरयष्टी, हॉर्स रायडिंग, जोरात पळण्याचे सीन आहेत ते, नदीत ते पाण्यातनं बाहेर येत होते, असं म्हणजे इथं तसं नाही केलं कारण अं, दिघे साहेब छोट्या चणीचे होते आणि छोट्या शरीराचे होते. एक वेळ वाढवू शकतो पण खूप बारीक होणं सोपं नाही. त्यामुळे मला उलट बारकुड्या लोकांचा खूप हेवा वाटतो की देवाने तुम्हाला किती छान बनवलंय, ज्याच्यासाठी आम्हाला मरमर करावं लागतं, रोज हजार सिटअप्स मारा, ट्रेडमिलवर पळा, ते हे लोक मस्त घेऊन आलेले असतात. तर तसं मी नव्हतो. दिघे साहेब खूप छोट्या चणीचे होते आणि हाईटला पण ते सेम, ते आणि बाळासाहेब हे सेम होते. तर तसा माणूस शोधणं गरजेचं होतं. प्रसाद पहिल्या पार्टला खूपच बारीक झाला होता त्या आणि हाईटलाही बसला म्हणून त्याला घेतलं. आणि बाकी छोटा मोठा रोल करायचा तर पार्ट टू मध्ये मी एक केलाय, सीन केलाय, एक सीन केला मी.
अच्छा,
हा, आणि केस कापून बिपून असं एक पोलीस ऑफिसरचा रोल केला.
अरे बापरे, नाही म्हणजे चांगलं आहे तो रोल. अरे बापरे असं नाही आहे, अरे असं नाही रे, मी आपलं सहज म्हटलं, मला माहिती नव्हतं त्या शूटिंगला मी गेलो नव्हतो म्हणून. बरं, हरकत नाही. बरं, एक छोटासा औपचारिक भाग आपल्याला करायचा आहे. माळवी सर आणि महेश राजदेरकर सर इथे आलेले आहेत आणि
अरे बाबा, आपले ठाण्याचे आयुक्त या सर,
आणि या या दोन मिनिट दोन मिनिटं वरती या, सत्कार करायचा सर, दोन मिनिटं. आणि दिघे साहेबांबरोबर जे होते विलास जोशी इथे आले का? हा, तर त्यांना या काका, या वर या वर या वर
या विलास जोशी सर या, माळवी सरांना ते प्रोटोकॉल.
या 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 बरं ठीक आहे, कोणीतरी प्रातिनिधिक स्वरूपात तरी वर या या. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा यांना प्रचंड सहवास लाभलेला आहे.
आणि दिघे साहेबांबरोबर खूप काळ राहिलेले.
चांगला मुलगा आहे हो. दिघे साहेबांच्या बरोबर असताना.
या इथे.
चित्रपटाचे निर्माते मंगेश देसाई, उत्तम अभिनेते मंगेश देसाई. मंगेश पुढे.
तुम्हाला दिसेल, दोन मिनिटं फक्त थांबा. हा, प्लीज. मला ना इकडचे कोणालाच दिसत नाहीये सर, प्लीज प्लीज. बाजूला या ना, मुलांना नाही दिसत.
मुलांनो, मंगेश दादासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मंगेश, तुला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की आपण निर्माता व्हायचं म्हणून या चित्रपटाची निर्मिती केलीस की आता आनंद दिघे साहेबांवरती चित्रपट करायचा आहे म्हणून आपण निर्माता व्हायचं असं तू ठरवलंस?
सर्वप्रथम मी सगळ्यांची मनापासून माफी मागतो, पण मी बाहेरच होतो आणि गाडीत बसलो होतो. पण त्याच्या मागचं कारण आज नाही, चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन, कारण एवढं सगळे गर्दी जमलेली आहे, आपल्याला गप्पा मारायच्या आहेत आणि या गप्पा खूप छान झाल्या पाहिजेत, हसत खेळत झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. कुठलाही प्रॉडक्ट जेव्हा आपण करत असतो, इमारत बांधताना सुद्धा आपल्याला खूप अडचणी येत असतात. धर्मवीर आनंद दिघे साहेबांवरचा हा जो चित्रपट आहे धर्मवीर मुक्काम.